TEAM इंडियाच्या विजयानंतर गुणतालिकेत भूकंपासारखा बदल, PAKISTAN गेलेला आहे तळ्यात. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भारताला सेमीफायनलमध्ये पोहोचण्यासाठी आणखी किती सामने जिंकायचे आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. कोलंबो येथील आर प्रेमदासा स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या ICC महिला वन डे वर्ल्ड कप 2025च्या दुसऱ्या महत्त्वपूर्ण सामन्यात भारतीय महिला संघाने आपल्या पारंपरिक प्रतिस्पर्धी PAKISTAN महिला संघावर 88 धावांनी दणदणीत विजय मिळवला. या विजयासह TEAM इंडियाने स्पर्धेत सलग दुसरी धमाकेदार कामगिरी करत गुणतालिकेत थेट पहिल्या क्रमांकावर झेप घेतली आहे. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय संघाने संपूर्ण सामन्यात उत्कृष्ट प्रदर्शन केले. याआधीच्या पहिल्या सामन्यातही भारताने श्रीलंका संघाला डकवर्थ लुईस नियमानुसार 59 धावांनी पराभूत केले होते. PAKISTAN विरुद्धच्या या मोठ्या विजयामुळे केवळ भारताच्या गुणामध्ये वाढ झाली नाही, तर गुणतालिकेत समीकरणे पूर्णपणे बदललेली आहेत. PAKISTANवर विजय मिळवताच भारतीय महिला संघाच्या स्थानामध्ये लक्षणीय सुधारणा झालेली आहे. तर दोन सामन्यात दोन विजय मिळवत भारताने 4 गुणांसह पहिला क्रमांक पटकावला आहे. भारताचा नेट रन रेट सध्या +1,515 इतका आहे. तर डिफेंडिंग चॅम्पियन ऑस्ट्रेलिया आता दुसऱ्या स्थानावर गेलेले आहे. त्यांचेही दोन सामने झाले आहेत. त्यांचा एका सामन्यामध्ये विजय आणि एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे. त्यामुळे एक पॉईंट, त्यांचे 3 पॉईंट आहेत. त्यांचेही नेट रन रेट +1,780 इतके आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरती इंग्लंडची टीम आहे. इंग्लंडचेही एका सामन्यामध्ये एक विजय मिळवलेला आहे आणि त्यांचे 2 पॉईंट आहेत. इंग्लंडची टीम तिसऱ्या क्रमांकावरती आहे. चौथ्या क्रमांकावरती बांगलादेश आहे. बांगलादेशनेही एका सामन्यामध्ये एक विजय मिळवलेला आहे. पाचव्या क्रमांकावरती श्रीलंका आहे. श्रीलंका दोन सामन्यांपैकी एक सामना त्यांचा पावसामुळे रद्द झालेला आहे आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, त्यामुळे पाचव्या स्थानावरती आहे. तर PAKISTANची टीम सहाव्या स्थानावरती आहे. न्यूझीलंडची टीम सातव्या स्थानावरती आहे आणि साऊथ आफ्रिका टीम आठव्या स्थानावरती आहे, सर्वात खाली. परंतु PAKISTANचे दोन सामने झालेले आहेत. दोन सामन्यामध्ये दोन पराभव झालेले आहेत PAKISTANचे. तर भारताची टीम सध्या पहिल्या स्थानावरती काबीज आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.